नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज या ठिकाणी दिल्ली ते मुंबई कॉरिडॉर याचे आंदोलन गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्यासोबत धुळे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरद पवार गटाचे रणजितराजे भोसले देखील आपल्या ठिकाणी या ठिकाणी आहेत. आपण तुम्ही जाणू शकता गेल्या अनेक दिवसापासून हे जे प्रकल्प आहे हे का थांबले सर?
हा प्रकल्प गेला दहा वर्षापासून मंजूर झालेला आहे. या ठिकाणी राज्य सरकारकडे भूसंपादनाचा प्रस्ताव या ठिकाणी जिल्ह्यातल्या तेरा अधिकाऱ्यांना मिळून सादर केलेला आहे. राज्य सरकार याला प्रलंबित उशीर करतोय. आमची विनंती राज्य सरकारला की जो भूसंपादनचा प्रस्ताव आला त्याला मंजुरी द्यावी आणि कॉरिडॉर प्रकल्प हा जिल्ह्यामध्ये लवकर सुरू करावा.
सर, मानले जाते की आपले चांगले संबंध शरद पवारांशी आहे, घनिष्ठ संबंध शरद पवारांशी. शरद पवार या ठिकाणी धुळ्यामध्ये येतात आणि तुमच्या इथं जेवणासाठी देखील थांबतात. हा जेवणासाठी जर शरद पवार थांबत असेल मग या अधिकाऱ्यांवर वचक का ठेवत नाही तुम्ही, त्यांच्या माध्यमातून का करत नाही तसं?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांची मी दोन वेळेस भेट घेतलेली आहे या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये. त्यांनी त्या संदर्भामध्ये सुद्धा मुख्यमंत्र्यांना लेखी पत्र देऊन सांगितलंय की दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्प जो धुळे जिल्ह्यात आहे त्याच्या संदर्भामध्ये आपण लवकरात लवकर बैठक घेऊन चालना द्यावी असे सुद्धा पवार साहेबांनी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेबांना सांगितलेलं आहे.
तुम्ही सांगतात की महाराष्ट्र राज्यामध्ये हा प्रकल्प त्याच्यामुळे थांबलाय, असे कोण आहेत ते लोक, तर त्यांचं नाव काय असतील का त्यांच्यामुळे हे थांबलंय, का इतर पक्षाचे काही लोक आहेत का त्यांच्यामुळे हे झालं?
हा प्रकल्प जो आहे याच्या प्रकल्पाची जी प्रक्रिया असते ती दोन चार वर्षामध्ये पूर्णतः झालेली आहे आणि संपूर्ण माहिती जिल्ह्याची जमा करून सर्वेक्षण करून परिपूर्ण प्रस्ताव भूसंपादनासाठी जमा करण्यात आलेले आहे. आता याच्यामध्ये एकच विषय आहे की महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये या ठिकाणी त्याला मंजुरी देण्यात यावी. ज्या दिवशी कॅबिनेटने मंजुरी दिली त्याच्या दुसऱ्या दिवशी या जिल्ह्यामध्ये कॉरिडॉरचं काम सुरू होणार आहे.
सर, तुम्ही म्हणतात महाराष्ट्र सरकारने आज दिल्लीपासून तर महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचं चांगलं वैशिष्ट्य आहे आणि आताच्या आता येणाऱ्या काळामध्ये काही काळामध्ये निवडणुका सुरू होणार आहे, त्या संदर्भामध्ये गेल्या अनेक दिवसापासून हे जर आंदोलन होतं आताच करण्याची काय गरज आली?
महत्वाचं आहे की या ठिकाणी आमची जी समिती आहे ती आज आंदोलन करत नाही. गेल्या सात आठ वर्षापासून आम्ही आंदोलन करतोय. सरकार कोणाचं असू द्या, कुठल्याही पक्षाचा असू द्या, त्याच्याशी आमचं घेणं देणं नाही. आमचं म्हणणं आहे की हा प्रकल्प मंजूर झाला झालेला आहे, त्याचा सुरुवात झाली पाहिजे, त्याचं काम सुरुवात झाली पाहिजे, यासाठी आम्ही याच्यासाठी प्रयत्नशील आहोत.
जर हे काम मंजूर झाले नाही तर पुढची भूमिका आपली काय असणार?
हा प्रकल्प जर सुरू झाला नाही तर धुळे जिल्ह्यातल्या सर्व युवकांना, तरुणांना, बेरोजगारांना आमची समिती एकत्र करेल आणि उग्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही बघू शकता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे रणजितराजे भोसले यांनी एक आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या वर्षापासून हे चालू आहे, तरी देखील ते मंजूर होत नाही. जर मागण्या मंजूर झाले नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असे देखील यामध्ये सांगितलं. कॅमेरामॅन निलेश दले साहेब, जानू पवार, D चोवीस तास, जय हिंद, जय.